S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. गेल्या आठ ते दहा दिवसापासून सुरू असलेले आरोग्य विभागातील कंत्राटी कामगारांच्या आंदोलनास विविध संघटना व पदाधिकारी यांचा पाठिंबा मिळत असताना अद्यापपर्यंत शासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नसून या आंदोलनाची तीव्रता अधिक वाढण्याच्या मनस्थितीत सध्या हे सर्व कंत्राटी कर्मचारी दिसत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानामधील कंत्राटी कर्मचारी यांचे नियमित शासन सेवेत समायोजन करावे याकरिता गेल्या महिनाभरापासून राज्यभर विविध प्रकारे आंदोलन सुरू असून गेल्या सात आठ दिवसापासून या आंदोलनाची तीव्रता वाढवत सर्वांनी कामबंद आंदोलन पुकारले असताना शासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नसून सर्व कामगार पंचायत समिती कार्यालय, उपजिल्हा रुग्णालयासमोर बसून हे आंदोलन करीत आहे. या त्यांच्या सुरू असलेल्या आंदोलनास विविध संघटना, सामाजिक संस्था आदींनी पाठिंबा जाहीर करूनही शासन दखल घेत नसल्याचे दिसत आहे. म्हणून आता सर्व कर्मचारी सदरचे आंदोलन अजून तीव्र करण्याच्या पवित्र्यात असून गेल्या दहा ते बारा वर्षाच्या या क्षेत्रातील अनुभव पाहता नवीन भरती प्रक्रियेत सामावून घेण्याची मागणी या कर्मचाऱ्यांकडून होत आहे. सदरच्या कामबंद आंदोलनानंतर अधिकारी घेराव आंदोलनाच्या पवित्र्यात सर्व कर्मचारी असून सध्याच्या कोरोना या महामारीच्या पार्श्वभूमीवर खऱ्या अर्थाने गरज असलेल्या या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या या मागणीचा लवकरात लवकर विचार व्हावा अशी मागणी करण्यात आली आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचारी आम्ही पंधरा पंधरा पाच दोन हजार वीसपासून संप केलेला आहे. याआधी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे संप केलेले आहे, पण प्रत्येक वेळेस शासनाने काही ना काही कारण दाखवून आमचा संप फेटाळून लावलेला आहे. क शासनाने आम्हाला त्यावेळेसही कुठलाही प्रतिसाद दिलेला नाही आहे. त्यामुळे आता आम्ही महिन्याभरापासून संप केलेला आहे. आमचे संपाचे वेगवेगळे टप्पे, आम्ही डायरेक्ट बेमुदत का सॉरी कामबंद आंदोलन आंदोलन नाही केलेले. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही काळ्या फिती लावून काम केलेले आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही रक्तदान केलेलं आहे की जेणेकरून आम्ही आमचं रक्त शासनाला दिलेलं आहे आटून आटून, की जेणेकरून शासनाला तरी आता तरी आमच्या बाबत थोडंफार काहीतरी दयामाया येईल की बुवा हे लोक एवढं करताय की यांचा काहीतरी विचार केला पाहिजे. तरीही शासनाला काहीही वाटलं नाही. त्याच्यानंतर शासनाने जे कोविड विद्य योद्धे आहेत, जे कोविडमध्ये काम करणार आहेत, त्यांच्यासाठी शासनाने पन्नास लाखाचा विमा ठेवला. मग आम्हाला असं वाटलं की बा शासन असं नाही ऐकत आहे, असंही आम्हाला ते कुठल्याही बिनाशर्ती परमनंट करत नाही. तर त्यावेळेस आम्ही तिसऱ्या टप्प्यामध्ये कुठलंही प्रोटेक्शन न वापरता कोविडच्या अतिजोखीम भागाच्या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे. त्यावेळेस आम्ही कुठलंही मास्क, सॅनिटायझर किंवा पी पी ई किट न वापरता आमच्या मुलींनी सर्वांनी काम केलेलं आहे. तरीही शासनाने आमची कुठलीही दखल घेतलेली नाही आहे. त्याच्यामुळे आता आम्ही अकरा तारखेपासून चौथ्या टप्प्यामध्ये आलेलो आहे. ते आहे म्हणजे काम बंद आंदोलन.
आज आमचा आठवा दिवस आहे संपाचा. शासनाचा अजून कुठलाही निर्णय येत नाही आमच्यासाठीचा.
आम्ही दोन हजार सातपासून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानमध्ये काम केलं. सुरुवातीला आम्हाला असंच वाटत होतं का शासन काही दिवस ठेवल आम्हाला कॉन्ट्रॅक्टवर आणि नंतर परमनंट करील. पण आता तेरा वर्ष होत आली तरी शासन आम्हाला परमनंट करायचं किंवा सामावून घ्यायचं काही नाव घेत नाही. पण माझं असं म्हणणं आहे की आमची शिक्षा आहे आमच्या मुलाबाळांना का? कारण त्यांना पण अं, चांगलं शाळेत जावं असं वाटतं, त्यांना चांगलं चांगलं जीवन त्यांना पण द्यायचं आहे आम्हाला. पण आमच्याकडून हे शक्य होत नाही, कारण आम्हाला मिळतं दहा हजार रुपये पेमेंट, ते पण आत्ता आत्ता झालं. इथून मागे आम्ही आठ वर्ष तर आठ हजार पेमेंटवरच होतो. चांगल्या शाळेत घालायचं तर आज कुठल्याही स्कूलची फी चाळीस हजार पन्नास हजाराच्या खाली नाही. आम्ही आमच्या मुलांना चांगलं शिक्षण कसं देणार आहे? आठ हजारात आमचं मुलांची शाळेची फी किती भरायची, आमच्या घराचं भाडं किती भरायचं, आमचे सासू सासऱ्यांना सांभाळायचं की आठ हजारात आम्ही काय काय करायचं? कुणी पण आम्हाला असं करून दाखवा का आठ हजार त्याने त्याचं मुलांचं शिक्षण, खाणं पिणं, फी सगळं धरून, आजारी असतील त्यांचं दुखणे खुपणे सगळं आठ हजारात कसं काय भागवता येईल? तरी शासनाने आमची कुठलीही प्रकारे दखल घेतली नाही. असं असूनही आम्ही उत्तम प्रकारे कार्य करतच आलोय आणि दरवर्षी आमच्या आमच्याकडून प्रत्येक काम करून घेतलं जातं बरोबरीने. लसीकरण, राष्ट्रीय कार्यक्रम जे जे येतील ते ते कार्यक्रम आमच्याकडे पूर्ण क्षमतेने करून घेतले जातात. परंतु आमचा शेवटी डिलेवरीच्या याच्यातच आमचं अं, काम बघितलं, कामाचं मूल्यांकन केलं जातं. मग आम्हाला फक्त डिलेवरीचंच काम नाही ना, आम्हाला प्रत्येक कामात आमचा सहभाग त्यांना महत्त्वाचा वाटतो. तर आमचं मूल्यमापन फक्त डिलेवरीवरच का करता? कष्ट केलेलं आहे तर आम्हाला सामावून घ्यावं आणि आमच्या कुटुंबाचं पण हित बघावं.
नमस्कार, आम्ही राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानामधील कन कंत्राटी कर्मचारी. गेले दहा ते पंधरा वर्षापासून आमचे भगिनी आणि आम्ही क शासन सेवेत, आरोग्य सेवेत काम करतोय. तर आत्ताच माझ्या भगिनींनी त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहे आणि आमच्या व्यथा या पूर्ण सामाजिक जी जनता आहे, सामान्य जनता यांना आमच्या व्यथा समजाव्या. आणि आम्ही काम करत असताना आमच्या भगिनी अतिशय आरोग्यसेवा देत असताना असे साथीच्या काळात पण काम करताय. आज कोविडच्या काळात पण कोविड सेंटरला आमच्या भगिनींनी काम केलेलं आहे. आणि जे आरोग्यमंत्र्यांनी नेहमीच भरती काढलेली आहे त्या भरतीमध्ये आमच्या लोकांचं फक्त आम्ही दहा ते बारा वर्षापासून काम करतोय, आरोग्यसेवा देतोय. आमचा विचार हो आम्हाला नियमित सेवेत समायोजन करावं यासाठी आम्ही हे आंदोलन छेडलेलं आहे. या आंदोलनात आम्ही आमच्या भगिनींनी सांगितल्यापासून वेगवेगळ्या टप्प्यात आम्ही आंदोलन केलेलं आहे. आणि आज आम्ही एक अकरा तारखेपासून आंदोलन करतोय. आज आंदोलनाचा आमचा आठवा दिवस आहे आणि या आठव्या दिवशी आठव्या दिवसापर्यंत आम्हाला तालुक्यातल्या वेगवेगळ्या संघटनांनी पाठिंबा दिलेला आहे. यात ग्रामसेवक युनियन ता- युनियन शाखा सिन्नरनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्या अंगणवाडी अंगणवाडी युनियननी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ यांनीही आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य अपंग दिव्यांग कर्मचारी अधिकारी संघटना यांनीही आम्हाला पाठिंबा दिलेला आहे आणि महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना यांनीही आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे आमचं आंदोलन या ठिकाणी पंचायत समिती या ठिकाणी चालू असताना आम्हाला वेगवेगळे सामाजिक कार सामाजिक काम करणारे व्यक्ती त्यांनी आमच्या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन भेटी दिलेल्या आहे. यातलेच आज हे समोर आमच्याबरोबर आमच्या आंदोलनात सहभागी झालेले भालेराव बाबा आहे, हेही आम्हाला आंदोलनाच्या ठिकाणी आमच्या व्यथा जाणण्यासाठी आलेले आहे.
मी पंचायत समितीमध्ये येणं जाणं असल्या कारणाने सामाजिक कार्याची जाण ठेवून एक आठ दहा दिवसापासून पंचायत समितीच्या गेटवरती आरोग्य विभागाचे कर्मचारी आणि महिला सफेद कपडे घालून आणि आज देशामध्ये राज्यामध्ये कोविड दोन हजार एकोणावीस ही जी साथ असताना सुद्धा आरोग्याचे कर्मचारी जीवाची पर्वा न करता त्यांच्या जे काही बितलेली बाब आहे ती त्यांनी म्हणजे मास्क न घालता हे शासनाच्या विरोधामध्ये त्यांनी जे काही आंदोलन उभं केलेलं आहे, तर जाणून घेण्यासाठी संघटनेचे अध्यक्ष श्री पानसरे यांना विचारलं असता की बाबा नेमकं काय भानगड आहे, की त्यांनी सगळं आम्हाला सविस्तर सांगितलं असता की ही जी टीम आहे ही खरोखर माणसाच्या म्हणजे जीवनाच्या आरोग्य सेवेवरती अहोरात्र झटणारी, काम करणारी आणि हिला जर समजा शासन यांचं रोजीरोटी म्हणा किंवा प्रपंचासाठी जर समजा या पाहिजे तसं जर समजा मानधन किंवा पगार जर देत नसेल तर यांची खरोखर मानवाधिकार आयोगाकडनं पिळवणूक केली जाते, अशी मी सामाजिक बांधिलकी ठेवून आणि माझ्याबरोबर आलेले माझे सहकारी बबनराव जगताप आम्ही यांना एक असं आश्वासन देतो की आम्ही आमच्या पद्धतीनं पाठपुरावा करून मानवाधिकार आयोगाकडं आम्ही तुमच्या निवेदनाची तुमची व्यथा मांडून तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. हेच आजच्या.